Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
नमस्कार, मुंबई तकच्या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी अनुजा. खरं तर काही वेळापूर्वीच मंत्रिमंडळाची बैठक पार पडलेली आहे. या बैठकीकडे अनेकांचं लक्ष लागून राहिलेलं होतं, खास करून पूरग्रस्त भागातून येणारे जे शेतकरी आहेत त्यांचं लक्ष लागून राहिलेलं होतं, कारण की जवळपास 2 आठवडे झालेले आहेत मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये, मग ते धाराशिव असेल, बीड असेल, लातूर असेल, दुसरीकडे सोलापूर सुद्धा आहे, पश्चिम महाराष्ट्रातला सुद्धा काही भागाला पुराचा जो आहे तो फटका बसलेला आहे. आणि म्हणूनच शेतकऱ्यांचे डोळे लागून राहिलेले होते की ola dushkal जाहीर करा. विरोधकांची ती मागणी होतीच, अनेक शेतकऱ्यांनी सुद्धा ही मदत जी आहे ती सरकारकडे मागितलेली होती. पण आज जी मंत्रिमंडळाची बैठक झालेली आहे आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी जी दिलेली माहिती आहे त्याच्यानुसार ola dushkal हा काही जाहीर होणार नाहीये. ola dushkal आजवर सुद्धा कधीही महाराष्ट्रात जाहीर झालेला नाहीये, पण दुष्काळ टंचाईच्या वेळेसच्या ज्या सवलती असतात, उपाययोजना त्यावेळेला ज्या केल्या जातात त्या मात्र नक्की लागू केल्या जातील. त्याबद्दलचा निर्णय जो आहे तो आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. त्या पलीकडे जाऊन आतापर्यंत म्हणजे अगदी फक्त सप्टेंबर महिना नाही तर जवळपास मे महिन्यापासूनच आपण पाहत आहोत की मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे आणि त्याचा फटका या जिल्ह्यांना बसलेला आहे. त्याची सुद्धा आकडेवारी पाहिली तर साधारणतः 60 लाख हेक्टरचं नुकसान हे आतापर्यंत झालेलं आहे, ज्याच्यासाठी गेल्या आठवड्यात झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सुद्धा 2215 कोटींचा निधी जो आहे तो वितरित करायला सुरुवात झालेली आहे. अलीकडेच devendra fadnavis हे दिल्लीत सुद्धा जाऊन आलेले होते, दिल्लीतनं म्हणजे केंद्र सरकारकडनं मदत मिळवण्यासाठी. त्यावेळेला पंतप्रधानांकडनं त्यांना हे सांगण्यात आलं की तुमच्याकडनं जेव्हा प्रस्ताव येईल, म्हणजे महाराष्ट्र सरकारकडनं ज्यावेळेला प्रस्ताव येईल त्यावेळेला त्यातले किती गोष्टी निकषात बसतात त्या अनुषंगाने मदत ही पुरवली जाईल. आज मात्र मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की अजूनही तो प्रस्ताव पाठवणं इतक्यात शक्य होत नाहीये. याचं कारण असं आहे की अनेक ठिकाणी पूर हा अजून ओसरलेला नाहीये. आता म्हणजे पाणी जर ओसरलेलं नसेल तर तिकडे पाहणी करणं, त्याचे पंचनामे करणं, कुठे नेमकं किती नुकसान झालेलं आहे ही माहिती, तो डेटा जो आहे तो अजूनही आता योग्य पद्धतीने गोळा करता येत नाहीये, जो पुढच्या 2 ते 3 दिवसांमध्ये होईल आणि त्याच्यानंतर जो जशी पद्धतीने गरज असेल तसा प्रस्ताव जो आहे तो केंद्र सरकारकडे पाठवला जाईल आणि त्याच्यानंतर निधी मिळेल. पण महाराष्ट्र सरकार हे केवळ केंद्राच्या मदती केव्हा मिळेल, तो निधी केव्हा मिळेल एवढ्यापुरता वाट पाहत बसणार नाहीये, तर महाराष्ट्र सरकारकडनं सुद्धा मदत करायला सुरुवात होणार आहे. जसं आपल्याला कल्पना आहे की गेल्या आठवड्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठवाड्याचा दौरा केलेला होता, त्यावेळेला त्यांच्याकडनं काही किट्सचं वाटप झालेलं होतं, ज्याच्यामध्ये अशा पूरस्थितीमध्ये ज्या सगळ्या जीवनावश्यक वस्तूंची गरज लागते त्या गोष्टी पुरवण्यात आलेल्या होत्या. आजही मुख्यमंत्र्यांकडनं सांगण्यात आलेलं आहे की आरोग्याचं किट असेल किंवा गहू, तांदूळ, डाळ असेल, अशा काय ह्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी लागणार आहेत आत्ता, त्या सगळ्याचं किटचं वाटप जे आहे ते सरकारकडनं केलं जाणार आहे आणि ज्याच्यामुळे पुढच्या 2 महिन्यांची तरी गैरसोय होणार नाही याची काळजी आम्ही घेत आहोत. दिवाळीपर्यंत या सगळ्या पूरग्रस्तांना मदत पोहोचेल असं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन आहे. पण हे आत्ता त्यांनी काही ही दिलेली माहिती आहे, पण अजून सुद्धा जशी शेतकऱ्यांना अपेक्षित आहे, जशी विरोधकांची मागणी आहे आणि तसंच त्यांनी NDRFच्या निकषांचा सुद्धा इथे उल्लेख केलेला आहे. तर याबद्दल नेमकं आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत काय खल झालेला आहे, मंत्र्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, कारण की अनेक मंत्र्यांनी आपापल्या जिल्ह्यांमध्ये जाऊन म्हणजे ते ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्या ठिकाणचे दौरे सुद्धा केलेले आहेत. तर याबद्दल सुद्धा आज मंत्र्यांनी त्यांचे काय इनपुट्स मंत्रिमंडळ बैठकीत दिलेले आहेत, त्यावर मुख्यमंत्री काय म्हणालेले आहेत, हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आपले प्रतिनिधी ऋत्विक भालेकर. ऋत्विक, सगळ्यात पहिले हे समजून घ्यायचं आहे की कुठले निकष असे आहेत किंवा कुठल्या अशा अजून गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे आजच्या मंत्रिमंडळात ना कुठल्या अतिरिक्त निधीची घोषणा झाली, ना कुठली थेट मदत पोहोचवण्यासंदर्भातली घोषणा झाली, कुठे अजूनही ते थेट मदत पोहोचवण्याचं घोडं अडलंय?
खरं तर आज मुख्यमंत्र्यांनी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट कॅबिनेट बैठकीनंतर स्पष्ट केली, ती म्हणजे जवळपास 60 लाख हेक्टर जमीन जी आहे महाराष्ट्रातली ही ह्या पुरामुळे बाधित झालेली आहे, जी पाण्याखाली आहे. हा खरं तर अधिकृत आकडा पहिल्यांदाच मुख्यमंत्र्यांनी मान्य केलेला आहे, तो जाहीर केलेला आहे. सध्या महसूल मंडळ जी आहेत त्या महसूल मंडळांमध्ये महसूल अधिकाऱ्यांकडून, कलेक्टर त्यांच्या यंत्रणेकडून रिव्ह्यू करतायत, पाहणी करतायत, पंचनामे करतायत. सध्या अजूनही पाऊस काही ठिकाणी असल्यामुळे मराठवाड्यातले बहुतांश सर्व जिल्हे याच्यामध्ये पाऊस असल्यामुळे मोठ्या प्रमाणात जे आहे आपण बघतोय अजूनही जमीन पाण्याखाली असल्यामुळे तिथे पंचनामे करणेही मुश्किल आहे, अडचणीचं आहे आणि पंचनामे अशा परिस्थितीत होऊच शकत नाहीत. त्यामुळे जोपर्यंत आपल्याला किती नुकसान झालेलं आहे, किती क्षेत्र बाधित आहे, त्याचा फटका किती शेतकऱ्यांना बसलेला आहे, हा आकडा किमान ढोबळ आकडा जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत एक ठोस अशी तरतूद किंवा एखादं रिलीफ पॅकेज जाहीर करणं हे सरकारसाठी अत्यंत अडचणीचं असणार आहे, अत्यंत त्या ठिकाणी कठीण असणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आणखीन काही दिवस असेसमेंटसाठी लागणार आहेत. जवळपास पुढचे 2 ते 3 दिवस असेसमेंट ही सुरू राहील. हळूहळू आता पाऊस कमी व्हायला लागलाय, पाणी ओसरायला लागलेलं आहे आणि पाणी ओसरत असल्या कारणाने जसजशी आता जमिनीवरचं पाणी ज्यावेळेस त्याचा निचरा होईल त्यावेळेस आपल्याला झालेल्या नुकसानाचा त्या ठिकाणी आढावा घेता येईल, त्याचा अंदाज घेता येईल आणि त्यानंतरच सरकार दरबारी त्याची नोंद होणार आहे. आणि हे सगळं करत असताना अनुजा, एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट ही सुद्धा समोर येते की 60 लाख हेक्टर जमीन बाधित असल्याचं जरी सरकार मान्य करत असलं तरी यापेक्षा जास्त म्हणजे जवळपास दुपटीने अधिक याचा आकडा असल्याचा त्या ठिकाणी अंदाज मानला जातोय. आणि जवळपास 1 कोटी किंवा 1.25 कोटीपर्यंत 1.25 कोटी लाख हेक्टर जमीन जी आहे ही बाधित असल्याची भीती या ठिकाणी व्यक्त होताना दिसते आहे. आणि त्यामुळे यामध्ये अनेक निकष जे आहेत हे आड येत आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस कुठल्याही अशा सगळ्या नैसर्गिक आपत्तीमध्ये आपण सरकार म्हणून जेव्हा मदत जाहीर करत असतो त्यावेळेस ही खरं तर नैसर्गिक आपत्ती ही कुठल्या सीझनमध्ये आलेली आहे, कुठल्या क्रॉप्सला म्हणजे ते खरीप आहे की रब्बी आहे हे सुद्धा त्या ठिकाणी बघितलं जातं. आत्ता जे नुकसान झालेलं आहे हे मोठ्या प्रमाणात खरीप हंगामातलं नुकसान आहे आणि या खरीप हंगामामध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना जर मदत द्यायची असेल तर त्यामध्ये काही फार बेसिक असे क्रायटेरियाज आहेत ज्याचं पालन त्या ठिकाणी करावं लागतं. आता SDRFच्या मार्फत स्टेट डिझास्टर रिलीफ फंड जो आहे या फंडच्या मार्फत जर आपल्याला मदत करायची असेल तर त्याचे निकष ठरलेले आहेत. जवळपास 6,500 आपल्याला जी पावसाळी पिकं आहेत त्यांना मदत जाहीर करता येते निकषानुसार. जवळपास 13,500 प्रति हेक्टर जी मदत आहे ही आपल्याला बागायती जमिनींसाठी आणि बागायती शेतीसाठी आणखी म्हणजे 18,500 प्रति हेक्टर अशी मदत आपल्याला जाहीर करता येते. आता हा आकडा जेव्हा शासनाने ठरवलेला आहे त्यामुळे नेमका नुकसान किती झालेलं आहे, किती प्रति हेक्टर त्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, आपण अनेक फील्ड रिपोर्ट्स पाहिले, ग्राउंड रिपोर्ट्स पाहिले, यामध्ये आपल्या लक्षात येते की फक्त पिकांचं नुकसान झालेलं नाहीये जेणेकरून त्यांना मदत त्यांना देण्यात यावी किंवा त्यांना पॅकेज जाहीर करावं, तर मोठ्या प्रमाणात गुरांचं वासरांचं सुद्धा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. काही लोकांच्या तर 10-10 गायी आणि म्हैस ज्या आहेत या मरण पावलेल्या आहेत आणि त्यामुळे या सगळ्या नुकसानाची जर भरपाई करायची असेल तर खऱ्या अर्थानं त्याची मोजमाप होणं गरजेचं आहे आणि ती मोजमाप झाल्यानंतरच खऱ्या अर्थानं शेतकऱ्यापर्यंत योग्य ती मदत पोहोचवता येईल अशी खरं तर शासनाची धारणा आहे. परंतु हे सगळं जरी खरं असलं तरी दुसऱ्या बाजूला आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की कुठेतरी विरोधक जे ola dushkal जाहीर करा अशी मागणी करतायत किंवा 2 दिवसांचं का होईना पण किमान एक विशेष अधिवेशन घेऊन या संदर्भात चर्चा करून या संदर्भात विधानभवनामध्ये निर्णय घेण्यात यावे अशी मागणी करतायत. या मागणी करत असताना सगळ्यात मोठा फटका किंवा याची दाहकता जर कोणाला जाणवत असेल तर ती मंत्रिमंडळात उपस्थित असलेल्या मंत्र्यांची, आणि मंत्र्यांना यासाठी त्या ठिकाणी याची दाहकता जाणवते आहे, कारण आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि या निवडणुकींसाठी जवळपास आता निवडणूक आयोगाकडनं त्यांची कार्यपद्धती सुरू झालेली आहे. जिल्हा परिषदेसाठी तर वॉर्ड रचना सुद्धा घोषित झालेली आहे आणि त्यामुळे हळूहळू का होईना पण आता प्रचाराला त्यांना बाहेर निघावं लागेल. ज्या ज्या जिल्ह्याचे ते पालकमंत्री आहेत त्या जिल्ह्यांमध्ये जाऊन त्यांना DPDCच्या बैठका घ्यायच्या आहेत, त्यांना प्रचारासाठी बाहेर पडावं लागणार आहे. पण हे करत असताना जनतेचा रोष इतका आहे किंवा जे नुकसान झालेलं आहे त्याच्यामुळे शेतकरी असेल, सामान्य जनता असेल, ती इतकी हतबल झालेली आहे, इतकी निराश आहे की जिथे मंत्री जातील, जिथे हे आमदार जातील तिथे त्यांना एकतर त्यांच्या रोषाचा सामना करावा लागेल किंवा त्यांना घेरलं जाईल आणि संपूर्ण परिस्थिती जी आहे ही सरकारच्या विरोधात त्या ठिकाणी जाऊ शकते. आणि हीच भीती कुठेतरी मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांना सतावते आहे. आणि खरं तर त्यांचा आग्रह आहे, त्यांचा या ठिकाणी मागणी आहे की लवकरात लवकर थोडी बहुत का होईना पण आपण शेतकऱ्यांना जी आहे ही मदत जाहीर करायला पाहिजे.
खरं तर माझ्यासोबत आता स्वानंद सुद्धा जोडला गेलेला आहे आणि तो स्वतः आता या पूरस्थितीची त्याने जवळून ती पाहिलेली आहे आणि त्याच्यामुळे तू ज्यातल्या काही गोष्टींचे उल्लेख केलेस की तिथे कशा पद्धतीने नुकसान झालं त्याबद्दल मला स्वानंदकडनं पण समजून घ्यायचं. फक्त एक थोडक्यात प्रश्न ऋत्विकला पुन्हा एकदा घेते आणि त्याच्यानंतर मी स्वानंदकडे सुद्धा येणार आहे. लोकांनी सुद्धा म्हणजे प्रेक्षकांनी सुद्धा याबद्दल त्यांची मतं, प्रश्न टाकावेत, कारण की स्वानंद स्वतः तिथे दौरा करून आलेला आहे तर त्यातले अनेक उत्तरं तो स्वतः सुद्धा देऊ शकतो. पण ऋत्विक, म्हणजे याबद्दल आता पुढे कशा पद्धतीने दौरे असणार आहेत? कारण की म्हणजे आता एकदा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की दौरे करून या किंवा आपापल्या जिल्ह्यांमध्ये जा, ज्या ज्या जिल्ह्यांचे तुम्ही पालकमंत्री आहात तेवढ्यापुरतं आपण गेल्या आठवड्यात पाहिलं की सगळेच जण एकत्र मराठवाड्यामध्ये तुटून पडले आणि प्रत्येक जण त्या त्या ज्या जिल्ह्यांचे पालकमंत्री आहेत तिथे ते गेले, CM आणि DCM सुद्धा तिथे जाऊन आले. आता मात्र तसं तिथे फारसं कोणी पाहायला मिळत नाही. तर हे दौरे इथून पुढे सुद्धा सुरू राहणार आहेत का? खास करून जिल्हाधिकाऱ्यांना पंचनाम्यांसंदर्भात सुद्धा काही वेगळे आदेश देण्यात आलेले आहेत का? मंत्र्यांनी या सगळ्या संदर्भात सुद्धा आजच्या बैठकीमध्ये काय म्हटलेलं आहे आणि निधी संदर्भात सुद्धा?
नाही, अर्थात म्हणजे खरं तर आता सर्व मंत्र्यांना आणि त्या ठिकाणी आमदारांना सुद्धा त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यांमध्ये किती नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांना किती मोठा फटका बसलेला आहे, या संदर्भात माहिती घेण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी सुद्धा दिलेल्या आहेत, उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा दिलेल्या आहेत. परंतु पुन्हा एकदा विषय तोच आहे की जर आपल्याला या झालेल्या नुकसानाची मोजदाद करायची असेल तर त्या त्या रेव्हेन्यू सर्कल्स असतात, त्या रेव्हेन्यू सर्कल्सचे जे जे संबंधित अधिकारी आहेत ते जोपर्यंत त्या स्पॉटला जात नाहीत, त्या गावापर्यंत पोहोचत नाहीत, त्या शेतकऱ्याच्या बांधावरती जोपर्यंत पोहोचत नाहीत तोपर्यंत त्यांना या गोष्टीचा अंदाज येणार नाही आहे. आणि जसं तू मगाशी विचारलंस, अनेक निकष त्याच्यामध्ये आड येतात. आता जवळपास पहिला निकष जो मानला जातो जेणेकरून मदत जाहीर केली पाहिजे ती म्हणजे 33% जास्त शेतीचं नुकसान झालेलं असेल तोच शेतकरी मदतीस पात्र असतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता ola dushkal आपण म्हणतोय कारण मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस सर्वत्र पडलेला आहे. आता तो मुसळधार जरी पडलेला असला आणि कमी वेळात जास्त पाऊस जरी पडलेला असला तरी एका रेव्हेन्यू मंडळामध्ये जवळपास 7 ते 10 गावं येतात आणि या 10 गावांमध्ये मागच्या 5 दिवसांमध्ये जर 10 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडलेला असेल किंवा मागच्या 10 वर्षामध्ये 50% जास्त सरासरीचा पाऊस पडला असेल तरच त्याला मुसळधार पाऊस म्हणून गणलं जातं आणि त्या निकषांवरती ती मदत जाहीर केली जाईल. परंतु यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आज मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेली आहे ती म्हणजे ola dushkal ही जरी सरकार दरबारी अशी कुठली टर्म याची नोंद नसली किंवा कुठल्याही GR मध्ये त्याचा उल्लेख नसला तरी आता या मुसळधार पावसामुळे जे टंचाईग्रस्त गावं आहेत किंवा नैसर्गिक आपत्तीग्रस्त जी गावं आहेत यांना सुख्या दुष्काळाचे म्हणजे जो एक दुष्काळाची डेफिनेशन आहे त्यानुसार जे निकष लावले जातात त्या सर्व निकषांच्या आधारे त्यांना मदत जाहीर केली जाईल हे आश्वासन आज मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. आणि त्यामुळे येत्या काळात म्हणजे पुढच्या कॅबिनेटमध्ये पुढच्या मंगळवारपर्यंत कशा पद्धतीनं या सगळ्याचे असेसमेंट होते आहे आणि एक फायनल प्रपोजल जे पुन्हा एकदा SDRF मधनं तर मदत होईलच, परंतु केंद्राकडून NDRF मधून सुद्धा वाढीव निधी मिळावा ही जी मागणी जोर धरू लागलेली आहे विरोधकांकडनं, त्यासाठी सुद्धा सरकार प्रयत्नशील आहे आणि तसा एक फायनल प्रपोजल बनवून ते केंद्राला सुद्धा देणार आहेत आणि अतिरिक्त मदत ही केंद्राकडनं मिळावी यासाठी सुद्धा सरकार प्रयत्न करणार आहे.
खूप खूप धन्यवाद ऋत्विक, तू आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीसंदर्भातली सगळी माहिती सांगितलीस. थोड्याच वेळामध्ये म्हणजे ऑलरेडी एक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा एक पत्रकार परिषद घेतलेली आहे. ऑलरेडी CM यांनी सगळी मंत्रिमंडळाच्या बैठकीतली शेतकऱ्यांसंदर्भात आज घेण्यात आलेल्या काही ठराविक निर्णयांसंदर्भातली माहिती दिलेली असताना शिंदेंनी सुद्धा परत एक वेगळी पत्रकार परिषद घेतली आणि थोड्याच वेळामध्ये कृषी मंत्री दत्तात्रय भरणे हे सुद्धा एक पत्रकार परिषद घेणार आहेत, ज्याच्यामध्ये ते कदाचित आणखीन जिल्हा जिल्हा निहाय सुद्धा माहिती देतील. मुख्यमंत्र्यांनी एक ढोबळमानाने सांगितलेलं आहे की साधारणतः 60 लाख हेक्टर इतकं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे, पण ही जिल्हा जिल्हा निहाय काय स्थिती असू शकते, जिल्हाधिकाऱ्यांना वेगळे काय आदेश देण्यात आलेले आहेत, याबद्दल कृषी मंत्री अधिक अधिक सविस्तर आपल्याला सांगताना पाहायला मिळतील. सो तीही पत्रकार परिषद आम्ही तुम्हाला दाखवू. पण माझ्यासोबत स्वानंद बिक्कड सुद्धा आपला प्रतिनिधी जोडला गेलेला आहे, जो आत्ताच काही दिवसांपूर्वीच बीडचा दौरा करून आलेला आहे, मराठवाड्यातली सगळी पूरस्थिती पाहिलेली आहे. स्वानंद, तुला तिथे ग्राउंडवर काय दिसलं? म्हणजे आपण इथे व्हिडिओज मार्फत काही निवडक दृश्य दाखवतो, निवडक प्रतिक्रिया दाखवतो, तू स्वतः तिथे काय काय पाहिलेलं आहेस, किती मोठ्या प्रमाणात ती दाहकता आपल्या प्रेक्षकांना समजावून सांगशील का की कसं नुकसान तिथे झालंय?
जवळपास मागच्या 15 दिवसापासून मराठवाड्यामध्ये सर्वच जिल्ह्यामध्ये म्हणजे प्रामुख्याने बघितलं तर बीड, धाराशिव, जालना, संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस झालेला आहे. जवळपास मी आता अनेक शेतकऱ्यांशी बोललो, त्यांच्या शेतामध्ये मी गेलो, जवळपास गुडघाभर पाणी इतकं त्यांच्या सोयाबीनच्या शेतामध्ये साचलेलं आहे.
हीच परिस्थिती आजूबाजूच्या नदीकाठच्या परिसरामध्ये आहे. आता प्रमुख जर पाहिलं आपण तर मांजरा, सिंदफणा आणि गोदावरी नदीचं जे पात्र आहेत ते ऑलमोस्ट 1 किलोमीटरपेक्षा मोठे पात्र सध्या तयार झालेले आहेत. ही मराठवाड्यामध्ये इतकी मोठी पात्र नद्यांची आत्तापर्यंत तिथल्या नागरिकांनी, शेतकऱ्यांनी कधीही पाहिली नव्हती. म्हणजे आता धरणं तर तुडुंब भरली, त्यातून विसर्ग देखील सुरू आहे. आता कालपासून पाऊस ओसरला असला तरी अत्यंत पात्र मोठी आहेत. अनेकांच्या गावामध्ये घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. जर पाहायला गेलं अनुजा तर ऊस असेल, ऊसाच्या शेतामध्ये देखील पाणी आहे. सोयाबीन आहे, सोयाबीन तर आता काढायला आलेलं आहे. 3 महिन्यानंतर दसरा दिवाळीच्या आसपास हे सोयाबीन काढायला येतं. त्या शेंगाला झाडावरतीच अंकुर फुटायला आहेत, जवळपास अशी परिस्थिती आहे. ह्या सर्व ठिकाणी ही जिल्ह्यामध्ये सर्वत्र हीच परिस्थिती आहे. त्यानंतर जर कापसाचं चित्र बघितलं तर कापसाचं चित्र अक्षरशः कापूस असा झोपी गेलाय. म्हणजे 6 एकर मी काल एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये गेलो होतो, त्या शेतकऱ्याचा अक्षरशः कापसाचा प्लॉट जो आहे 6 एकरचं क्षेत्र ते अक्षरशः झोपलेलं आहे. आता त्यानंतर जर आपण बघितलं तर मी त्या परवा दिवशी केजमध्ये होतो, केजचे तहसीलदार तिथे एका ठिकाणी आले होते. त्यांनी असं सांगितलं की त्यांना शासनानं असे आदेश दिलेत की आता पंचनामे करायची गरज नाही आहे, कारण की सरसकट त्यांनी हे सर्व जे क्षेत्र आहे हे अतिवृष्टीग्रस्त म्हणून त्यांनी पंचनामे सरसकट केलेले आहेत. आता जी शासनानं मदत जाहीर केलेली आहे 8,400 रुपये प्रति हेक्टर 2.5 एकरसाठी, ही ऑगस्टपर्यंतचीच आहे. आता सप्टेंबरची अजून तरी मदत जाहीर झालेली नाही. त्या दृष्टीनं आता मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी थोड्या वेळापूर्वी सांगितलं आम्ही सखोल पद्धतीने आढावा घेऊ आणि त्या दृष्टीनं ही मदत करू. पण जर बघायला गेलं अनेक शेतकऱ्यांची आपण कमीत कमी 5 एकर क्षेत्र समजू, 1 एकर सोयाबीनसाठी त्याला जवळपास हा खर्च येतो जवळपास 25 ते 30 हजार रुपये. हा पूर्ण म्हणजे तुम्ही मे महिन्यापासून जी मशागत घेता ती मशागत म्हणजे जवळपास सप्टेंबर म्हणजे दसरा दिवाळीपर्यंत ते सोयाबीन तुमचं त्या मार्केटमध्ये तुम्ही विक्रीस नेता तिथपर्यंत त्याच्या हातामध्ये जो मेहनत घेतल्यानंतर त्याचा मोबदला मिळतो, तो मोबदल्याच्या आत्तापर्यंतचा जो खर्च आहे तो 8,400 रुपये येतो. जवळपास प्रत्येक एकरी हा शेतकरी 18 ते 20 हजार रुपये तोट्यात आहे. शासकीय मदत ही तुटपुंजी आहे असं त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे, असं अनेक शेतकऱ्यांचं. सेम परिस्थिती ही कापसाच्या पिकासाठी आहे. आता ऊसाच्या क्षेत्रामध्ये ऊस आता दिवाळीनंतर जे सगळं साखराचा हंगाम सुरू होतो, अनेक ठिकाणी साखर कारखाने सुरू होतात आणि त्यानंतर तो ऊस हा गाळपासाठी जातो, तो ऊस सुद्धा अक्षरशः झोपलेला आहे. ही परिस्थिती ही आहे. आता नंबर 2 ही झाली पिकांची परिस्थिती. आता अनेक गावांचे संपर्क तुटलेले आहेत. आता एका गावामधून दुसऱ्या गावामध्ये जाण्यासाठी छोटे छोटे ओढे असतात, नद्या असतात, ह्या सगळ्या तुडुंब वाहत आहेत. अनेक पुलं हे छोटे बैठे पूल आहेत, म्हणजे उंच पूल नसतात की ज्याच्या खालून पाणी पास होईल. इतके मोठ्या प्रमाणात पाऊस नसतो त्या दृष्टीने हे पूल नव्हते, पण आता हे पुलावरून पाणी जाते, काही पूल असे वाहून गेलेले आहेत, ही परिस्थिती आहे. आता माजलगाव तालुक्यातील असतील किंवा मांजरा नदीचा आजूबाजूचा परिसर हे केज, धाराशिव, जिल्ह्यामधील असतील अनेक पूल वाहून गेलेत. प्रशासनाला हे पण एक मोठ्या पद्धतीचं नवीन आव्हान आहे की ते पूल निर्माण करणं ह्या गोष्टी आहेत. अनेक शाळांमध्ये पाणी गेलेलं आहे, शाळा बंद आहेत. नदीकाठच्या गावाचे आजूबाजूचे गावं आहेत त्या गावातील जिल्हा परिषदच्या शाळा असतील ह्या बंद आहेत. शासनाने त्यांना सुट्टी दिली, जोपर्यंत पाणी ओसरत नाही तोपर्यंत शाळा चालू होत नाहीत. अनेक गावातील रेस्क्यू सेंटरमध्ये आजूबाजूच्या गावातले नागरिक एकत्र गोळा केले आहेत आणि त्यांची त्या दृष्टीने सोय केली. कारण की आता जायकवाडीमधून परवा दिवशी रात्री इतिहासात पहिल्यांदा सर्वात मोठा पाण्याचा विसर्ग 3,09,000च्या क्युसेकच्या आसपास हा विसर्ग आत्तापर्यंत जे जायकवाडी 1972ला तयार झालेले म्हणजे दुष्काळ, ते 70चा दुष्काळ, त्यानंतर हे पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात ते विसर्ग सुरू केला. आता परवा दिवशी जे पाणी सोडलंय ते माजलगाव बीड जिल्ह्यामध्ये कालपर्यंत कुठेतरी पोहोचलं. ते पात्र सोडून अनेक गावामध्ये ते पाणी <clears throat> घुसलेलं आहे. अनेक त्यामुळे नवीन जे गावामध्ये पाणी आलं नव्हतं त्यासुद्धा गावामध्ये आता गोदावरी नदीकाठच्या म्हणजे पहिल्यांदा आपण जर समजून घेतलं नदीकाठची गावं, त्याच्या पलीकडचे जे अजून गाव आहेत त्या गावांना देखील आता फटका बसलाय. शेती तर ऑलमोस्ट पाण्यामध्ये गेली. आता ऐन 10-15 दिवसावर सण आहे, लोकांच्या घरात पाणी गेलंय, त्यांचे जनावरांचे गोठे वाहून गेलेत. फक्त आता लोकांनी काय केलंय, नदीकाठच्या गावाच्या आजूबाजूच्या लोकांचं एकच म्हणणं आहे, आमचा जीव वाचतोय आता सध्या, हेच सध्या महत्त्वाचं आहे असं त्यांच्या पद्धतीमध्ये म्हणण्याचं आहे. आणि भीतीचं वातावरण कुठेतरी जाणून बुजून माफ करा, जे त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण आहे असं स्पष्ट ते बोलताना सांगतात.
मला दोन मुद्दे आणखीन समजून घ्यायचे आहेत की हा जो मधला सगळा गॅप तयार होतो, म्हणजे आता सरकार सांगतंय की दिवाळीपूर्वीपर्यंत मदत पोहोचवली जाईल, पण अजून सुद्धा दिवाळीला सुद्धा आपल्याकडे अजून 2-3 आठवडे आहेत.
15
हे सगळ्या गोष्टी टप्प्याटप्प्याने होणार आहेत. बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की मिळणारी मदत ही अवघी 5-7 हजाराच्या घरामध्ये मिळणारी जी अर्थात पुरेशी नाहीये. हे सगळं नुकसान शेतकरी भरून नेमके कशा पद्धतीने काढतात? म्हणजे आता धान्य नाहीये की जे तुम्ही विकून पैसे आणू शकाल, तुमच्याकडे गुरं राहिलेली नाहीयेत की तुम्ही दुग्ध व्यवसाय काही करू शकाल, की म्हणजे थोड्याफार प्रमाणात तरी येईल ते दूध विकून 4 पैसे कमवू शकाल, गुरं घेण्यासाठी तुम्हाला नव्यानं पैसा लागणार आहे. हे जे सगळं नुकसान होतं हे सगळं ॲक्च्युली तू सांगू शकशील का की हे शेतकरी नेमकं कसं भरून काढतो मदत मिळेपर्यंत?
प्रथमतः पाहायला गेलं तर आता जे नदीकाठचे गाव आहेत किंवा शेत असेल, अनेक मातीच वाहून गेली शेतामधली, पिकं तर लांब गेले. समजा आत्ताचं पीक वाया गेलं इथपर्यंत आपण समजू शकतो, पण आत्ता हे जे खरीपाचा हंगाम झाल्यानंतर शेतकरी काय करतात, रबीचा हंगाम सुरू होतो दिवाळीनंतर आपल्याकडे, तेव्हा नंतर ते गहू, ज्वारी अशी हरभरा अशी अन्य पिकं घेतली जातात, कुठे राजमा असेल ते पिकं घेतली जातात. आता ती पेरणी करण्यासाठी शेतामध्ये माती हवी, ती मातीच वाहून गेली. आता माती जर गाळ आणून टाकायचा झाला, आता गाळ कधी निघणार? हे पुढचं जे रबीचा हंगाम संपल्यानंतर उन्हाळ्यामध्ये जे काही धरणाची पातळी कमी होईल तेव्हा तिथे अनेक जे नद्यांमधून माती वाहून गेलेली असते तो गाळ तिथे तिथे शेतकरी टाकतात. आता धरणं तर तुडुंब भरले, त्यामुळे पुढची पेरणी त्यांची होणं शक्यच नाहीये माती वाहून गेल्यानंतर. ही एक परिस्थिती. नंबर 2, अनेक शेतकरी असतात की शेतीसोबतच त्यांनी दुग्ध व्यवसाय किंवा अन्य कुक्कुटपालन असेल किंवा शेळीपालन असेल असे व्यवसाय केलेले असतात की कारण की त्यातून आपल्याला 2 पैसे मिळतील आणि आपली उपजीविका भागेल. कारण की पिकांना भाव कधी कमी असतो कधी जास्त असतो, त्यामुळे ती बॅलन्स, समतोल ते राखतात. त्यामुळे तिकडून त्यांनी उपजीविकेचं साधन त्यांनी शोधलेलं आहे. आता काही जणांचे कोंबड्या वाहून गेल्या, शेळ्या वाहून गेल्या. आता आपण जर बघितलं, बैल असेल, बैल जोडीची किंमत 2 लाख रुपये, म्हैसीची किंमत दीड लाख रुपयाच्या आसपास आहे, शेळ्यासुद्धा 20-30 हजार रुपये, कोंबड्या, हे सगळा खर्च त्यांचा आहे. ही एक गोष्ट झाली. नंबर 2, अन्नधान्य. आता जे काय रबीमध्ये जे अन्नधान्य येतं म्हणजे गहू, ज्वारी हे रबीचं असतं. मागच्या एप्रिल, फेब्रुवारी, मार्चमध्ये जे काही धान्य आलंय ते पुढच्या एक वर्षासाठी त्यांना ते साठवून ठेवायचं असतं. आता ते धान्यच त्यांचं वाया गेलंय, पूर्ण भिजलंय, ते खाण्यायोग्य नाही आहे, त्यामुळे ते पण वाहून गेले. ही एक परिस्थिती झाली, खायची त्यांची भ्रांत झाली. नंबर 2, जर आपण बघितलं तर माती वाहून गेली, सगळ्या ह्या गोष्टी झाल्या आणि घरामध्ये देखील पाणी आलेलं आहे. काही जणांच्या घराची पडझड झालेली आहे. ह्या अशा मोठ्या परिस्थितीला, संकटाला शेतकऱ्यांना आता सामना करावा लागेल. पिकं आलं तर ते डोळ्यासमोरच गेलं, त्यामुळे आता शेतकऱ्यांना पूर्ण त्यांचा कणा मोडून पडल्यासारखीच परिस्थिती सध्या आहे. अनुज,
आणखीन एक छोटासा प्रश्न की ज्यावेळेला तू फील्डवर होतास त्यावेळेला तुला काय पाहायला मिळालं की खरोखर जे तिकडे स्थानिक प्रशासन जे आहे ते योग्य पद्धतीने काम करते का? शेतकऱ्यांच्या घराघरामध्ये ते पण म्हणजे लोक अधिकारी भेट देताना पाहायला मिळाले का? तिकडे पंचनामे हे होत होते का? नेत्यांचे खास करून दौरे झाले तेवढ्यापुरता अधिकारी वर्ग हा जास्त सजग होता की त्या नेते निघून गेल्यानंतर सुद्धा अधिकाऱ्यांकडनं खरोखर तिथे मदत पोहोचवली जात होती? तर ही जी मदत कार्य जे सुरू झालेलं आहे त्याबद्दल काय तुझे निरीक्षण आहेत?
माझं स्पष्ट निरीक्षण, मी 3-4 दिवस फील्डवरती होतो. मी पूर्ण या पूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला, शेतकऱ्यांशी बोललो, पाहणी केली. ज्या दिवशी मुख्यमंत्री devendra fadnavis असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि विविध मंत्री ही त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री त्या त्या भागाचा परिस्थितीचा आढावा घेत होते, दौरे घेत होते, पाहणी करत होते, त्या दिवशी पुरता हे सर्व यंत्रणा अलर्ट होती असं मला स्पष्ट म्हणायचं आहे. कारण की 3 दिवसापासून मी बीडमध्ये फिरतोय, त्या गावामध्ये फक्त तलाठी, बाकी कोणीही फिरकत नाहीये. अनेक पोलीस यंत्रणा देखील नाहीये. समजा नद्यांना पाणी आहे, तिथे सुरक्षेच्या कारणास्तव ते रस्ते बंद केले पाहिजेत, कोणी नागरिक इकडून तिकडे जाऊ नये म्हणून. ह्या सगळ्या गोष्टी तिथे आपल्याला सर्रास चालू दिसतात. म्हणजे यंत्रणेचे व्यक्ती नाहीये तिथे, काही नाहीये. शासनानं जो सरसकटचा नियम आता पंचनामे आम्ही सर्व घोषित केले, म्हणजे हे अतिवृष्टीग्रस्त आहेत म्हणून, त्यानंतर देखील तिथं कोणी येत नाहीये. आता समजा मी परवा दिवशी एक केज तालुक्यातील एक शेतकरी आहेत, त्यांनी आत्महत्या केली होती. मी ते स्टोरी करण्यासाठी गेलो होतो. त्यानंतर तिथं 2-3 तासानं तहसीलदार आले, तर तहसीलदारांनी ती पूर्ण माहिती दिली. आता त्या स्टोरी करच्या वेळेस मी त्या शेतकऱ्यांना विचारलं की तुमचा पंचनामा झाला, तलाठी आलते का, तर त्यांनी स्पष्ट सांगितलं नाही. आणि तहसीलदारादेखील तलाठी सांगतो की नाही नाही, मी 3 दिवस झाले इथेच आहे. ही अशी परिस्थिती आपल्याला तिथं पाहायला मिळते. यंत्रणेचे व्यक्ती आहेत का, तर क्वचित काही ठिकाणी आहेत, पण बाकीच्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. तनुज,
तर ही असं सगळं वास्तव आहे तिथलं. आपण आशा करू शकतो की जसं सरकारकडनं आता सांगण्यात येते की दिवाळीपर्यंत ही मदत पोहोचवली जाईल, ती खरोखर पोहोचवली जाते का? आमचे म्हणजे स्वानंद असेल किंवा अतिक असेल, आमचे प्रतिनिधी तिथे गेलेले होते, त्यांच्याकडनं ग्राउंड रिपोर्ट सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत आणि इथून सुद्धा आजच्या मंत्रिमंडळाचे बैठकीतले अपडेट्स हे तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. सरकारने ही गोष्ट मात्र स्पष्ट केलेली आहे की ola dushkal वगैरे अशा काही गोष्टी जाहीर केल्या जाणार नाहीत, कारण ते या आधी सुद्धा कधी जाहीर केलेलं नाही, तसं काही मॅन्युअलमध्ये सुद्धा नाहीये असंही मुख्यमंत्र्यांकडनं सांगण्यात आलेलं आहे. उर्वरित जी मदत आहे ती वितरित करायला सुरुवात झालेली आहे ऑगस्टपर्यंतची, असंही त्यांनी माहिती दिलेली आहे. थोड्याच वेळामध्ये कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचीही पत्रकार परिषद होईल, त्याच्यातही आणखीन सविस्तर माहिती मिळेल, ती तुम्हाला पत्रकार परिषद मुंबई तकवर सुद्धा पाहता येईल. आजच्या या लाईव्हमध्ये इथेच थांबत आहोत. स्वानंद आणि ऋत्विकचे सुद्धा धन्यवाद या लाईव्हमध्ये जोडल्याबद्दल आणि प्रेक्षकांनी सुद्धा हे लाईव्ह पाहिलं त्यांच्याबद्दल सुद्धा धन्यवाद. बघत रहा मुंबई तक.